नमस्कार मित्रांनो, हळदी कुंकू म्हटलं की मांगल्याचं प्रतीक असतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम शतकानुशतकं आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. त्याला आता एक आधुनिक रूपसुद्धा मिळालेलं आहे. ते म्हणजे की धकाधकीच्या आयुष्यामध्ये महिलांसाठी, मुलांसाठी एक विरंगुळ्याचा क्षण इकडे असतो. वाण असतं, छान छान पदार्थ असतात, खेळ असतात. सो अशी खूप सारी मजा असते. आणि म्हणूनच दैनिक राष्ट्र संचार यांनी आपले आजचे निमंत्रक जे आहेत कीर्ती आणि राहुल शहा यांच्या सहयोगानं तिचं हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेल्या काही वर्षांपासनं कीर्ती हा कार्यक्रम इथे आयोजित करतात. सो आपण त्यांच्याशीही बोलणार आहोत आणि आजच्या या कार्यक्रमात काय काय घडणार आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोचवीनच. सो पाहत राहा दैनिक राष्ट्र संचारचा हा खास तिचे हळदी कुंकू हा कार्यक्रम. आणि हो, आपला हा कार्यक्रम जो आहे तो आपल्या प्रायोजकांशिवाय शक्य नाही. राज मसाले आणि त्याचबरोबर जोई नेल्स पुणे यांचे सुद्धा खूप खूप आभार. दैनिक राष्ट्र संचारच्या तिचे हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये मी सगळ्या इथे उपस्थित महिलांना इथे राष्ट्र संचारचा जो पेपर आहे तो जरा चाळायला सांगितलेला आहे, त्याच्या हेडलाईन्स वाचायला सांगितलेल्या आहेत, नीट बघा असं सांगितलेलं आहे, कारण का त्याच्यावरनं काही प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. त्याची उत्तरं त्यांनी योग्य दिलीत तर काही मजेशीर घडू शकतं, बक्षीस जिंकण्याची संधी मिळू शकते. दैनिक राष्ट्र संचार आज सादर करत आहे तिचे हळदी कुंकू हा कार्यक्रम. तर मी इथे तुम्हाला आधी विचारीन की आपल्या दैनिक राष्ट्र संचार जे आहे त्यातल्या रावरनं आपण सुरुवात करूया. तर रानी कोणाचं नाव सुरू होतं इकडे? रा किंवा र? र ये. आपलं नाव काय? हा, अरे वा, रंजना, या या या. नाही, पण र वरनं पाहिजे, र आर. ओके, या ना. रंजनाताई, तुम्ही यातनं चिठ्ठी काढायची. बघूया त्यांच्या चिठ्ठीमध्ये काय आहे ते त्यांनाच आपण वाचायला सांगूयात.
एखादे जुने गाणे.
एखादं जुनं मराठी गाणं गायचं असं त्यांना चॅलेंज आहे. बघूयात रंजना यांना कुठलं तरी मराठी गाणं माहिती असेल मला वाटतं. सो एखादं कुठलं मराठी गाणं सांगा बरं.
जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कसा हा जीव विना आणि बाणी ग, तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, अश्विनी ये ना.
वा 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 वा. आपको भी एक चिट्ठी उठानी है वहां से. देखते हैं आपकी चिट्ठी में क्या आता है. आइए यहाँ पर.
एखाद्या जोक सांगा.
एखादा एखादा जोक सांगा.
जोक सांगा.
कौन सा जोक बताएंगे आप? हिंदी में बताइए.
ठीक है, मैं एक स्टोरी बोलूँगी जिसमें हिंदी मारवाड़ी मिक्स होगी. आप वो स्टोरी रिलेट कर पाओगे because वो काफ़ी इजी स्टोरी है. Once there was a लोमड़ी. She was very भूखी and मारकने आईने कोकी. I said तू जा परी in the jungle. So she went in the jungle. There she saw अंगूर को गुच्छो. अंगूर को गुच्छो was very ऊंचो. She पाची पाची कूदी. She again and again कूदी, पर वट तक नहीं पूगी. I think आप लोगों को नहीं समझ में आ रहा है. पर वट तक नहीं पूगी. At last she was very थकिंग and say, "See you and tata, I can't reach that."
आवडलेली एखादी कविता, जो पोएम आपको कोई सुनी होगी, याद होगी तो बता दीजिए कोई poem.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky. Twinkle, twinkle, little star.
Marathi latest film का. अच्छा, कोई बात नहीं, एक लाईन गा दीजिए.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते तू भारी, अजून फोटो माझा लाल, बस.
फोटो पण लाल करून टाकला त्यांनी. <laughs> आपल्यासोबत आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमंत्रक आहेत कीर्ती शहा. यांच्यासोबत आपण बोलूयात. त्या महर्षीनगरमध्ये गेल्या काही वर्षांपासनं हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे करतायत. जोशात, आनंदात आणि मांगल्याच्या वातावरणात हा कार्यक्रम साजरा होतोय. तर आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही इतकी वर्ष महर्षीनगरमध्ये हा सुंदर कार्यक्रम आयोजित करता, तर हे सुरू करावं, अशा ह्या लेवलवरती सुरू करावं अशी कल्पना तुमच्या डोक्यात कधी आली?
ॲक्च्युली हे कार्यक्रम असा असतो ना, हा एक महाराष्ट्रीयन म्हणजे आहे तो, तर सगळ्या मैत्रिणी पण त्याच्यात अलाव हे होते आणि सगळं म्हणजे आपण भेटू शकतो सगळं आणि छान असं म्हणजे आपण एन्जॉय करू शकतो त्याच्यात. म्हणून मी हा बाहेर करायचं म्हणजे लक्षात आलं, म्हणून मी ठेवला तो.
आणि त्यानिमित्त सगळे भेटतात सुद्धा.
हां, त्यानिमित्त सगळे भेटतो आम्ही.
होय की नाही? नाहीतर सगळे बिझी असतात.
हां.
सो हे खरं आहे, हे आधुनिक रूप त्यांनी सांगितलं आपल्याला हळदी कुंकवाचं, की पारंपरिक मांगल्याचा हा प्रसंग, त्याला एक आधुनिक जोड पण तुम्ही दिलेली आहे. भेटवस्तू आहेत, खेळ आहेत. सो हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. तर तुम्ही राहुलजींचाच उखाणा घ्या एक.
मेरे नाक में हीरा, मेरे कान में हीरा, मुझे हीरो से क्या लेना, राहुल ही मेरा हीरा.
अरे वा.
क्या है?
मराठी.
एक दिवस तुम्ही पोलीस आयुक्त झालात शहरात तर काय कराल?
जो गलत काम हो रहे हैं उसको मैं पहले सुधारूंगी. उसके बाद में ये सर्च करूंगी कि गलत काम किधर हो रहे, क्या हो रहे.
तुम्ही नंतर डिसाईड करायचं की कोणी छान चॅलेंज पूर्ण केलं. या आशालता, तुम्ही पण घ्या. अंजलीताई, बघा बरं तुमच्या चिठ्ठीत काय आलंय.
हे एक दिवस तुम्ही पोलीस बनला.
थांबा थांबा, आशालता ताई सांगताय.
एक दिवस तुम्ही पोलीस बनला तर.
बरं, तुम्ही सांगा आता, एक दिवस पोलीस झाल्यावर काय करणार? काय बरं, विचार करा, ह्या सांगतात तोपर्यंत. अंजली, तुम्हाला काय आलंय?
एक हिंदी गाणं.
एखादं हिंदी गाणं म्हणायचं, म्हणणार का? म्हणा.
पण आवाज नाही आहे चांगला.
माझा पण नाही आहे चांगला, म्हणा.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए रुत मस्तानी कब आएगी तू, आए
मस्तानी कब 48 वर्षांनंतर गाणं गायलं त्यांनी.
आएगी तू.
हीच तर मजा आहे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची. वा, thank you very much. राष्ट्र संचारचा तिचे हळदी कुंकू या कार्यक्रमामध्ये भरपूर साऱ्या महिला इथे आलेल्या आहेत. सुनेची आणि सासूची किंवा सासू सुनेची जोडी आहे इकडे. तर मला सांगा की पूर्वीच्या काळी हळदी कुंकवाचे कार्यक्रम आणि आत्ताचा हा मॉडर्न 2024चा यातला फरक सांगा ना आम्हाला.
पूर्वी म्हणजे घरीच करायची लोक, कोण येतं कोण नाही येत, कामामुळं कोण यायचं नाही, त्यामुळं घरीच करायचे कोण.
आणि
आणि आता हे बाहेर करतात.
हा, आता कसं हॉलमध्ये होतोय, एसी हॉलमध्ये इकडे खेळ आहेत, गिफ्ट है ना?
हो. वेगळंच आहे. वेगळंच आहे.
सो कुठला हळदी कुंकू छान वाटतं तुम्हाला?
हे.
<laughs> आता यांना विचारूयात की यांचा मॉडर्न टेक काय आहे हळदी कुंकवाविषयी, तुमचं म्हणणं काय आता?
हळदी कुंकू म्हणजे आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. पूर्वी बायकांना काही बाहेर पडायला मिळायचं नाही का, कारण कामं घरातली खूप असायची. मग त्या काय करायच्या की हळदी कुंकाच्या निमित्ताने तरी आपण एकत्र येऊ, त्यामुळं एकमेकांना बोलून ते हळदी कुंकू व्हायचं, बोलणं व्हायचं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हायची. तर मग आताही ती संस्कृती चालूच आहे, पण आता मॉडर्न ह्याच्यानुसार लेडीजला काय वाटतं की चला आपण बाहेर बोलून जरा मुलांना घेऊन जाऊ, आपल्या सासूबाईंना जाऊबाईंना, मग त्यांना पण एन्जॉय होईल, गेम खेळता येईल. घरात कसं होतं आता घरं पण छोटी झालेत, त्यामुळं घरात सगळ्यांना बोलू नाही शकत. मग असं जरा हॉल वगैरे घेऊन जर केलं तर ते व्यवस्थित होते ना आणि मजा पण येते.
क्या बात है. जुन्या पिढीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाविषयी ऐकलं, नवीन पिढीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाविषयी ऐकलं आणि आता एक नवीन रूप इथे आणलेलं आहे, ते म्हणजे की दैनिक राष्ट्र संचारनी ह्या तिचे हळदी कुंकूमध्ये ही दोन्हीही स्टोरीज एकत्र आज आपल्याला ऐकायला मिळाल्या. सो न्यूजपेपरबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. फ्रंट पेजवरती कुठली ऍड होती वरती टॉपला?
मसाले.
हा, कुठले?
राज मसाले.
राज मसाले करेक्ट आन्सर आहे. खूप खूप अभिनंदन. दुसरा प्रश्न आहे की आपल्या फ्रंट पेज वरतीच कुठल्या प्रसिद्ध बॉलिवूडच्या हिरोचं नाव आलं होतं? कुठल्या बॉलिवूड नटाचं?
सैफ अली खान.
सैफ अली खानचं नाव त्याच्यावरती होतं. एक असं तुम्हाला कोड्यात प्रश्न विचारणार आहे आणि तुम्ही तो पदार्थ कुठला आहे तो ओळखायचा आहे. तांदळाची असली तरी पोट माझे फुगते, हलकी फुलकी असल्याने सर्वांशी माझे जमते.
इडली.
नक्की? शाबास. पानाचे ठेवले पदरावर पदर, बेसनाच्या सारणाची त्यामध्ये भर.
आलू के पान की वडी.
आलू के पान की वडी. त्या आळूच्या वडीला आलू की पान की वडी म्हणतात. <laughs> मगर सही है, मैं आपका जवाब सही कंसिडर करता हूं. बेसन, साखर, तूप साऱ्यांचं मिश्रण यात एका शहराच्या नावाने होते सुरुवात. तर त्यांनी करेक्ट आन्सर सांगितलंय.
मैसूर पाक.
मैसूर पाक. सो मेकअपसाठी वापरल्या जाणाऱ्या कुठल्याही 10 गोष्टी तुम्हाला न थांबता मला सांगायच्या आहेत. पहिलं तुमच्यापासून सुरू करूयात.
Lipstick, foundation, kajal, eyeliner, lip liner, concealer, powder, rouge powder, नंतर
नंतर कुठला पदार्थ आहे बघूयात. आता आपण यांच्याकडे जाऊयात. 10 गोष्टी न थांबता सांगायच्या आहेत, ठीक आहे? ओके.
मला तर lipstick, face pack, eye liner आणि नाही.
<laughs> नाही, बरं ठीक आहे. या दोघींमध्ये मग आता आपण कोणाला विनर घोषित करूया? जास्त मेकअपचे पदार्थ कोणाकडे आहेत, गोष्टी कोणाकडे आहेत? तुमच्याकडे आहेत. त्यांना देऊन टाकूयात आपण. चला, thank you very much. आता पुढच्या राऊंडकडे, फायनल राऊंडकडे आपण जाऊयात आणि हा आपला राऊंड आहे तो म्हणजे की दैनिक राष्ट्र संचार राऊंड. याच्यामध्ये तुमचं नॉलेज किती आहे, जनरल नॉलेज आपका कितना है, वो हम टेस्ट करेंगे. दैनिक राष्ट्र संचार की, हात वरती करायचा आहे, बोलायचं नाही. दैनिक राष्ट्र संचार की टॅगलाईन क्या है?
सत्य, स्पष्ट आणि सखोल.
अच्छा, सत्य, स्पष्ट आणि सखोल. गौरी सेकंड राऊंड मध्ये मात्र शॉर्टलिस्ट झालेली आहे. यूट्यूब पे दैनिक राष्ट्र संचार है, उसे भी आप फॉलो करिए. मराठीत विचारू प्रश्न, भारताचं बोधवाक्य काय आहे? ओके, काय आहे सांगा या.
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते, करेक्ट है. तिरंगे में जो चक्र हमें दिखता है उसका नाम क्या है?
अशोक चक्र.
अच्छा, सो भावनाने करेक्ट आन्सर दिलेला, अशोक चक्र. हे जे अशोक चक्र है, ये जो अशोक चक्र है उसमें कितने, मैं आर्यांची संख्या, वो लाइन जो होती है उसमें कितनी है, वो कौन बताएगा? हाँ.
24.
24. तर गाणं नाही गायलं खूप वर्ष, पण जनरल नॉलेज चांगलं आहे तुमचं. अरे वा. आपको याद है कि आप ये कब कब इससे पहले हल्दी कुंकू के कार्यक्रम के लिए गई थी?
नो, एक्चुअली जब मैं यहाँ पे पूना शिफ्ट हुई, I am from Vidarbha basically.
Okay.
तो जस्ट मैंने सुना है हल्दी कुंकू होता है, राइट? बट मैंने फंक्शन अभी यहाँ पे आके ही सीखा है what is the culture and it's really very nice. तो इस कल्चर में actually you got to know कि मराठी कल्चर कैसा होता है, different culture we have in India, right? So हम लोग का मारवाड़ी कल्चर अलग होता है, महाराष्ट्रियन कल्चर अलग होता है, बट स्टिल एक हम लोग के फ्रेंड्स जब मिलते हैं, हम लोग इस कल्चर के बारे में जानते हैं, तो it's feel very good कि हम लोग के इंडिया में इतने सारे डिफरेंट कल्चर है जो अलग अलग नाम से ही जाने जाते हैं. तो बहुत अच्छा लगता है ये हल्दी कुंकू का
की आपण एक इकडे छोटासा रॅम्प वॉक सारखा आपण करणार आहोत. अगर आप रैंप वॉक करना चाहती है तो प्लीज़ आए, हम म्यूज़िक प्ले करेंगे और एक छोटा सा रैंप वॉक सभी महिलाओं के लिए हम करेंगे.
मूळच्या राजस्थानच्या आहेत पलकजी आणि त्या सुद्धा या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या भाग झालेल्या आहेत. पलक, आप राजस्थान से हो?
मैं राजस्थान से हूँ, जोधपुर से हूँ।
जी, और अभी आप पूना में सेटल हुई है?
मैं पुणे में शिफ्ट हो गई हूँ।
जी.
यस.
जी, तो आपको कैसा लगा ये एक्सपीरियंस हल्दी कुंकू का?
ये बहुत अच्छा है हल्दी कुंकू. मैं कहती हूँ हर साल ये होना चाहिए. सारी फ्रेंड्स मुझे बुलाती है इधर. अभी इतना कांटेक्ट नहीं है, बट काफ़ी लोग बुलाते हैं मुझे. और हल्दी कुंकू एक बहुत अच्छा फंक्शन है, प्रोग्राम है. यहाँ पे गेम्स भी खेलते हैं हम लोग, इंजॉय करते हैं, गेट टुगेदर होता है. आजकल लाइफ में लोगों के पास टाइम नहीं होता है, पर यहाँ प्रोग्राम्स होते हैं, हम सब इतने इकट्ठे होते हैं कि लगता ही नहीं है, फैमिली मेम्बर्स बन जाते हैं यहाँ पे आने के बाद. एंड खूब अच्छा लगता है. मैं तो हर साल ऐसे प्रोग्राम्स में अटेंड करूँ, मुझे बहुत पसंद है. और मैं ये भी बताना चाहूँगी, हल्दी और कुकू ये नाम नहीं है. हल्दी एक हमारे कुकू एक सिंदूर का भी नाम दिया जाता है लाइफ में. ये सब कन्याओं का, ये सब एक कन्या का ही होता है मैन. और यहाँ पे अच्छा सा ना फंक्शन, अच्छा सा ना प्रोग्राम करते हैं इधर. ये काफ़ी लंबा भी चलता है, लोग इधर इंजॉय भी करते हैं. मैं तो क्या और समय देना चाहिए सब कन्याओं को, सब लेडीज़ को, सब महिलाओं को, सबको इसमें जॉइंट होना चाहिए. इसका तो एक बड़ा ग्रुप बना के बड़े लेवल में पहुंचाना चाहिए. महाराष्ट्र में सबसे बड़ा नाम होना चाहिए कि हल्दी कुंकू भी एक प्रोग्राम होता है.